कुठलाच माणूस परफेक्ट असूच शकत नाही आणि म्हणूनच तो माणूस असतो. सध्याच्या आधुनिक टेक्नॉलॉजीच्या युगात यंत्राकडून एरर किंवा चुका होतात, तर आपण माणसं आहोत आणि जो चुकत चुकत शिकतो तोच खरा यशस्वी माणूस असं मला वाटतं. कारण जो चुकत नाही तो प्रयत्नच करत नाही, म्हणजे तो काहीच करत नाही, तर त्याच्याकडनं चुका तरी कसा होणार? फक्त महत्त्वाचं एवढंच असतं की एकदा चूक झाली की त्यातील अनुभवावरून पुन्हा तशी चूक होऊ द्यायची नसते. म्हणजे मग आयुष्याची सूत्रे बरोबर लागून आपल्या आयुष्याचं गणित बरोबर सोडवलं जातं. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना बऱ्याच वेळा आपण खूप काही मनामध्ये ठरवत असतो की मी आज अशा पद्धतीने कामांचं नियोजन करेल, अशा पद्धतीने दिनचर्या ठेवीन, पण जेव्हा आपण प्रत्यक्षात त्या कृती करायला जातो तर त्यावेळेस काही ना काही अडथळे येतात आणि मग आपली जिद्द, आपली चिकाटी कमी पडते आणि आपण त्या नियोजनापासून खूप दूर जातो आणि मग आपल्याला जो कंटाळा किंवा अस्वस्थता येते तर त्यापासून आपण कसे वाचलो गेलो पाहिजे की जेणेकरून आपली जिद्द आणि चिकाटी ही शेवटपर्यंत टिकून राहून आपला पूर्ण दिवस व्यवस्थित सक्सेसफुलरित्या पार पडला पाहिजे. कारण एक प्रेरणा जी आपल्या आतून आपल्याला मिळत असते ती ज्योतच आपल्याला आपलं काम पूर्ण करण्यासाठी स्फूर्ती किंवा प्रेरणा देत असते. तर ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
म्हणजे संपूर्ण दिवसभर आपण जे काही कामाचं नियोजन केलेलं आहे ते नियोजन कशा पद्धतीने पूर्ण करून आपल्या लेकरांना आपल्याला वेळ देता येईल, स्वतःसाठीही आपल्याला वेळ मिळेल, ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओतील प्रत्येक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे.
तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर रोज आदल्या रात्री जेव्हा आपण झोपतो तर त्यावेळेस तुम्हाला अनुभव येत असेल, आपलीच मनाशी बडबड चालू असते की उद्या सकाळी मी लवकर उठून हे काम करेल, ते काम करेल, अशा पद्धतीने करेल, त्या पद्धतीने करेल आणि पटकन कामं आटोपून नंतर उरलेल्या वेळामध्ये माझं जे काही मधल्या वेळेचं काम आहे ते काम करण्याचा प्रयत्न करेन. पण जेव्हा प्रत्यक्षात आपण कृती करायला जातो तर त्यावेळेस आपल्याकडनं एखाद्या कामाला उशीर होऊन जातो किंवा काहीतरी अडथळेच येतात किंवा अडचणी येतात आणि त्यामुळे जे काही आपण टाईमटेबल तयार केलेलं आहे त्या टाईमटेबलमध्ये मध्येच अडथळा येऊन लागतो आणि त्यामुळे आपल्याला काम करण्याची जी प्रेरणा असते आतून ती बंद होऊन जाते. तर त्यामुळे आपण लगेचच असा विचार करतो की नको, आता हे काही माझ्याकडनं पूर्ण होणार नाही आणि मग अर्धी निर्धी कामं होतात आणि मग आपल्याला कंटाळा येऊन लागतो. असं आपल्याबरोबर होऊ नये तर त्यासाठी आपण आपल्या मनामध्ये जिद्द आणि चिकाटी कायमस्वरूपी ठेवली पाहिजे. तर ती कशी, तर त्यासाठी आपलं जे काही रोजचं टाईमटेबल आहे त्याच्यामध्ये आपण थोडीशी फ्लेक्झिबिलिटी ठेवली पाहिजे. फ्लेक्झिबिलिटी ठेवल्यामुळे आपल्या मनाला किंवा आपल्या बुद्धीला एक छोटीशी की मिळते किंवा एक छोटीशी आपण म्हणू शकतो हिंट मिळते आणि त्यामुळे आपण आपली कामं करायला पुन्हा नव्याने तयार होत असतो.
कारण एखाद्या ठिकाणी वाढवा झाला आणि आपला वेळ गेला तर तिथे शांतपणाने मनाची समजूत काढणंसुद्धा गरजेचं असतं. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जर
एखादी गोष्ट जर आपल्याला येत नसेल तर ती गोष्ट आहे ना आपल्याला शिकून घेता येते. फक्त ती गोष्ट शिकण्यासाठी आपल्यामध्ये जिद्द हवी असते, आपली आतून प्रेरणा आपल्याला मिळाली पाहिजे की ही गोष्ट मला शिकायचीच आहे, तरच ती गोष्ट साध्य व्हायला मदत होत असते. तर त्यासाठी जेव्हा आपण आपल्या दिवसभराचं जे काही टाईमटेबल तयार करू तर त्या टाईमटेबलमध्ये ह्या दिवसाच्या ह्या कामांचा एंड हा असेल. म्हणजे मी मॉर्निंगला जर सकाळी उठणार आहे तर संध्याकाळपर्यंत मी अशी अशी कामं करणार आहे, त्यात दुपारी मी इतकीच कामं करणार आहे, मधी इतका ब्रेक घेणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी मग कामं करायला सुरुवात करणार आहे. कुठेतरी आपल्याला ब्रेक मिळणार आहे तर त्या अगोदरची कामं आपली खूप पटपट होत असतात. त्यामुळे कुठलंही नियोजन करताना त्याचा एंड कुठे आहे हे आपल्या मनाला किंवा आपल्या बुद्धीला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं असतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलीही गोष्ट करताना ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे, ना की परफेक्शन. बऱ्याच वेळा आपल्याकडनं असं होत असतं की आपण खूप सारं परफेक्शनच्या मागे लागतो की ही गोष्ट खूप छानच झाली पाहिजे, ही भाजी खूप सुंदरच झाली पाहिजे, हिच्यासाठी मी हे करणार आहे, ते करणार आहे, हे झाले प्रयत्न. पण ती छानच झाली पाहिजे हे आपण सांगू शकत नाही. प्रयत्न करणं आपल्या हातामध्ये होतं आणि त्यामुळे आपण उदास होऊन आणि मग त्याचा परिणाम पुढच्या कामांवर घडवून आणणं हे अगदी चुकीचं आहे. त्यासाठी ना प्रत्येक गोष्टीच्या परफेक्शनच्या मागे न लागता आपण फक्त प्रयत्नवादी राहिलं पाहिजे की मी ह्या कामानंतर हे काम करणार आहे आणि प्रत्येक काम हे टाईम बाउंड ठेवायचं. जसं की मी तुम्हाला नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगत असते, थोडंसं मागे पुढे उन्नीस बीस कमी जास्त प्रत्येक गोष्टीमध्ये होत असतं. पहिल्यांदाच व्हिडिओची सुरुवातच मी अशी केलेली आहे की आपण माणूस आहोत, माणसाकडूनच चुका घडत असतात, त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे, ना की त्यामध्ये आपण परफेक्शन शोधणं.
जर एखादी गोष्ट आपल्याला येत नसेल तर त्यासाठी आपण इंटरेस्ट निर्माण करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की काम करायचं म्हणून आपण करतो आणि जेव्हा आपण काम करायचं म्हणून करतो ना तर त्यावेळेस ना आपल्या मनातून ती प्रेरणा येत नाही ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी. आणि ही प्रेरणा किंवा आपला मनाचा उत्साह वाढण्यासाठी थोडंसं घरामध्ये ना संध्याकाळच्या वेळी म्हणा किंवा सकाळच्या वेळी आपण धूपदीप लावलं पाहिजे किंवा देवासमोर दोन मिनटं का होईना हात जोडून नमस्कार केला पाहिजे. तेवढंच दोन मिनिटं मेडिटेशन केल्यामुळे आपलं मन शांत होतं, आपलं मन स्थिर होतं आणि आपल्याला आहे ना नेमकं काय करायचं आहे याचा मार्गसुद्धा आपल्याला सा सापडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण यापुढे काय करणार आहोत याची सगळी नोंदणी आपल्या डोक्यामध्ये फिक्स व्हायलासुद्धा मदत होत असते. तर त्यासाठी घरामध्ये ना जर संध्याकाळच्या वेळी अशी आपण धूपदीप लावला किंवा थोडंसं घर झाडझूड करून घेतलं तर घरामध्ये स्वच्छता बघितल्यानंतर आपल्या मनाला एक रिफ्रेशमेंट मिळते आणि आपलासुद्धा उत्साह वाढतो कामं करण्यासाठी. तर जेव्हा आपल्याला कामं करण्याची आपण आपल्या शरीराला सवय करून घेऊ तर त्याचवेळी ती सवय किंवा ती गोष्ट करायला आपल्याला इंटरेस्ट वाटत असतो. तर ज्यावेळी आपण एखादं काम आपल्याला करायचं नसेल तर त्यावेळेस बघा तुमच्या लक्षात येत असेल आपलं मन किंवा आपला मेंदू आपल्याला आतून खूप काही गोष्टी सांगत असतो किंवा काहीही बहाणे देत असतो. नको आता मला कंटाळाच आला, नको मला उठूशीच वाटत नाही आहे, नको आता माझ्याजवळ मोबाईलच आहे, मी मोबाईलवर हे बघते आहे किंवा मी अजून थोड्या वेळाने करते, असं थोड्या वेळाने करते करते म्हणून आणि मग टाईम पुढे निघून जातो आणि पुढे निघून गेल्यानंतर मग खूप उशीर झालेला असतो, वेळ निघून जाते. आणि मग ह्या चाल ढकल केल्यामुळे ना आपल्याला जी काही जिद्द किंवा आपल्याला जे काही सातत्य कामामध्ये टिकवून ठेवायचं आहे ना तर त्याच्यामध्ये ब्रेक पडतो. आता जेव्हा याच्यामध्ये ब्रेक पडतो ना तर त्याच्या अगोदरचा आपला हुरूप आणि त्याच्यानंतरचा आपला हुरूप यामध्ये खूप तफावत आढळून येते. आणि मग नंतर हळूहळू आपली कामाप्रती जो लगाव असतो तो कमी पडतो, आपल्याला कंटाळा आणि आळस यायला सुरुवात होऊन जाते. आणि मग अशा वेळी कशी तरी आपण कामं करतो आणि कामं केल्यामुळे मग कधीकधी आपल्यावर फ्रस्ट्रेशन येतं, कधीकधी आपल्यालाही चिडचिड होते, कारण आपणच वेळेला धरून कामं केली नाही. बऱ्याच वेळा असंही होतं बघा, कधी कधी ना आपण खूप अशी घाई करत असतो, मला पटकन हे आटोपायचं आहे, ते आटोपायचं आहे, ते आटोपायचं आहे. आणि मग घरामध्ये कधी कधी आपली मुलगीच म्हणा किंवा आपली लेकरच म्हणा किंवा आपले हजबंड म्हणा किंवा घरातले पण पटकन बोलतात, आज तू आहे ना फार घाईघाई करते. पण त्या घाईमागे सुद्धा आपला मेंदू त्या कामाला चिकटलेला असतो, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. अगदी खूप अशी वेंधळेपणा किंवा घाई न करता थोडंसं शांतपणाने प्रत्येक काम वेळेला चिकटून जर आपण जर केलं ना तर ते आपल्याला खूप उपयोगाचं तर पडतंच पडतं, पण आपण जेव्हा काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून कामावर कॉन्सन्ट्रेशन करतो ना, तर त्यावेळी ते कॉन्सन्ट्रेशनसुद्धा आपलं काम सातत्याने टिकवून ठेवण्यासाठी किंवा एखादं जर आपण टाईम टेबल तयार केलं असेल कामांचं, तर त्या टाईम टेबलला चिकटून ते काम पूर्ण करण्यासाठी तितकं महत्त्वाचंसुद्धा ठरतं. तर त्यासाठी कधीकधी कुणाकडे दुर्लक्ष करणंसुद्धा गरजेचं असतं. आता बऱ्याच वेळा असं होतं की एखादं काम खूप क्लिष्ट असतं, तर त्या क्लिष्ट कामाला आपल्याला जेव्हा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपण विभागणी करून काम करतो ना, तर त्यावेळेस ते काम सहज शक्य होतं. त्याच्यामुळे हे काम माझ्याकडून शक्य नाही आणि हे मी करू शकत नाही असं आपण आपल्या बुद्धीला किंवा मनाला चुकूनही चालना द्यायची नाही. तर त्यामुळे काय होतं माहिती का, आपल्याला चुकीचा सिग्नल आपण आपल्या मेंदूला देतो आणि त्यामुळे एक वेगळ्याच प्रकारचा निगेटिव्हिटी आपण आपल्यामध्येच भरवून घेत असतो. त्यासाठी आपण नेहमी कुठलीही गोष्ट आपल्या समोर असेल ती आपल्या परीने जशी जमेल तशी करण्याचा प्रयत्न करणे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर खूप काम मोठं असेल तर त्यासाठी आपण आपल्या घरामध्ये आपले लेकरं असतात, आपले हजबंड किंवा कोणीही घरामध्ये असेल तर त्यांची मदत घेणं गरजेचं आहे. थोडीशी मदत जर घेतली ना आपण तर दोन हाताचा आणि चार हाताचा खूप सारा फरक पडत असतो. कामं पटकन होतात आणि कट पटकन कामं झाली की आपल्याला आनंदही खूप चांगला मिळत असतो. तर त्यासाठी ना आपण जेव्हा एखादं काम होईल तर त्यासाठी स्वतःला म्हणा किंवा आपल्या लेकराने काम केलं तर त्याला रिवार्ड द्यायचं, त्याला खूप छान काम केलं, आज तू मला मदत केली तर मी तुझ्या मिसला सांगेल किंवा टीचरला सांगेल, असं जरी आपण लेकरांना थोडंफार रिवार्ड देऊन जर बोललं ना तर लेकरंसुद्धा आपल्याला आहे ना हौशीने मदत करत असतात. आणि आपणही एखादं छान काम केलं तर आपणही आपल्या मुलांना विचारायचं किंवा आपल्या हजबंडला विचारायचं, आज भाजी कशी झाली, तुम्हाला आवडली का? तर जेव्हा त्यांच्याकडनं रिवार्ड मिळतात ना, हो आज भाजी खूप छान झाली, तर आपल्याला आहे ना पुढच्या वेळी ती भाजी करायला आनंद वाटत असतो, थोडक्यात असं म्हणायचं आहे मला. तर अशी जेव्हा आपण कामं करतो ना तर त्यावेळेस लेकरांचं आणि आपलं बॉन्डिंगसुद्धा चांगलं होतं, कामं पटपट होतात आणि आपली कामं पटकन होऊन आपल्याला लेकरांनासुद्धा बराचसा वेळ देता येतो. मग त्यांचा अभ्यास करणं झालं किंवा त्यांच्याबरोबर खेळणं झालं तर ह्या गोष्टी आपण केल्यामुळे ना लेकरांमध्ये आणि आपल्यामध्ये सुद्धा एक जवळीक निर्माण होते. त्यांनासुद्धा स्वयंशिस्तीची सवय लागते, त्यांनासुद्धा जिद्दीची चिकाटीची सवय लागते, कारण लेकरं हे आपलं पूर्णपणे अनुकरण करत असतात, आपल्याला बघत असतात की आपले आई वडील कशा पद्धतीने घर मॅनेज करतात, तर त्या पद्धतीने आपण सुद्धा वागलो पाहिजे. तर याची जाणीव लेकरांमध्ये निर्माण होत असते. जसं की मी कालच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं की किमयाची सुद्धा जरी सकाळची शाळा असली तरी आदल्या दिवशीच सगळंच तिचं बॅगचं प्रिपरेशन झालं किंवा तिचं जे काही स्कूल युनिफॉर्म असेल किंवा टाय असेल, तिचा बेल्ट असेल, तिचा I card असेल, या सगळ्या गोष्टी प्रॉपर एका ठिकाणी किंवा तिचे वेण्या घालून जाते तर रिबन्स असतील किंवा रबर असतील किंवा हेअर बेल्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी जर जमा करून ठेवल्या तर दुसऱ्या दिवशी आपल्याला धांदळ होणार नाही, हे मी किमयाला समजावून सांगत असते. तर त्यामुळे तिलासुद्धा तिच्या गोष्टी एका ठिकाणी जमा करण्याची सवय झालेली आहे. तर असं आपण जर प्रॉपर नियोजन केलं ना तर लेकरांना आहे ना थोडक्यात समजतंसुद्धा की आपण कशा पद्धतीने आपलंसुद्धा जे काही अभ्यासाचं सामान आहे किंवा जे काही आपल्या रोजच्या गरजेच्या वस्तू आहे त्या आपण कशा व्यवस्थित ठेवल्या पाहिजे. आणि त्यामुळे एक नीटनेटकेपणाची सवयसुद्धा त्यांच्यामध्ये निर्माण होते आणि ते सुद्धा कायमस्वरूपी प्रसन्न आणि हसतमुख राहण्याची त्यांना सवय लागते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हसत खेळत जेव्हा आपण कामं करतो तर त्यावेळेस आपलं मन आनंदी असल्यामुळे आपली फॅमिलीसुद्धा आनंदी राहते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे
आपण केलेल्या कामांचं नियोजन वेळेत पूर्ण होण्यासाठी
दुसऱ्या दिवसाचं नियोजन हे आदल्या रात्रीपासूनच असलं पाहिजे असं मी तुम्हाला नेहमीच सांगत असते. त्यासाठी कुठलंही सकाळचा स्वयंपाक आपल्याला करायचा असेल तर त्याचं थोडंसं आपण जर आदल्या रात्री करून ठेवलं तर सकाळी आपली काही गडबड होत नाही.
पूर्वतयारी
आपल्याला नेमकं काय करायचं आहे याचं स्पष्ट चित्र आपल्या डोळ्यांसमोर राहतं, त्यामुळे आपलं मन घाई गडबड करत नाही. आणि रात्रीच्या वेळी जर आपण ठरवलेलं असेल की मला हीच भाजी करायची आहे तर झोपण्याच्या अगोदर आपोआप आपल्या डोळ्यासमोर ते चित्र येतं की अशी अशी भाजीसाठी ह्या ह्या वस्तू मला लागणार आहे आणि सकाळी उठल्यानंतर ऑटोमॅटिक आपले हात त्या वस्तूंकडे जात असतात. पण आपण दोन भाज्या जरी निवडून ठेवल्या ना की ही किंवा ही हिच्यापैकी एक भाजी मी करणार आहे असं जरी आपण म्हटलो तरी सकाळी लगेचच आपल्या डोक्यामध्ये प्रश्न येतो की आता ही भाजी बनवू की ही भाजी बनवू. म्हणजेच काय की आपल्या डोळ्यांसमोर आपल्याला काय करायचं आहे हे स्पष्ट नसल्यामुळे हा सगळा गडबड गोंधळ आपल्यासमोर होत असतो
आणि त्यामुळे विचार करण्यात बराचसा वेळ निघून जातो आणि आपण जे काही नियोजन केलेलं आहे ते कोलॅप्स होतं आणि मग आपली सगळी धांदळ होते.
तर ह्या सर्व सवयी किंवा गोष्टी आपण जर आपल्या अंगी रुजवल्या तर नक्कीच आपण जे काही रोजचं नियोजन केलेलं आहे ते आपलं पूर्ण होऊन काम पूर्ण झाल्याचा आपल्याला आनंद मिळेल. तर तुम्हीही अशा पद्धतीने नियोजन करू शकतात आणि आपली कामे वेळेत पूर्ण करून आपल्या लेकरांना बराचसा वेळ देऊ शकता. त्यानंतर स्वतःसाठी सुद्धा आपल्याला बराचसा वेळ मिळेल अशी अपेक्षा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. खूप कष्टाने केलेल्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळावा एवढीच अपेक्षा. आजच्या व्हिडिओला कमीत कमी शंभर लाईक्स येण्याची अपेक्षा आहे, तर एक लाईकसुद्धा तुमचं खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. तर व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.